आज आहे बेलपाडची जत्रा, बहिरी देवाची. तर आम्ही आता जत्रेमध्ये आले फिरायला. Riddhi दर्शन घेते देवाचा. बाया दर्शन घे. जा पाया बरं, पाय बरं जा. तिघा जण सई रितू, तिघा जणांचा मी फोटो काढतोय. आरू आरू तिघा जणांचा मी फोटो काढतोय. हे बाई, हिला चांगलाच पाय दुखते वाटतं. गजा कर काय जा बाई, आमचा तिघींचा कर घे तिघींचा. थांब, मी पाऊस केल्या, व्हिडिओ पाऊस केली. थोडीशी ऑन कर ना फोटो काढ. इथं चालू कर ना, इथं फोटो काढ ना, लगेच स्टॉप कर. मी गेल्यावर
चालू करू?
चालू कर ना, लगेच स्टॉप कर ना, फोटो काढ. सई, रुही आणि आरू जम्पिंग जप्पात मध्ये आता बसलेले आहे. आरू, आरूला, आरूला. मिकी माऊस, मोठा मिकी माऊस, हा छोटा मिकी माऊस. Riddhi आणि रुही आणि बाई ब्रेक डान्स मध्ये बसायला चालल्यात. आर्या आणि किंशू पुढेच बसलेले आहेत. आर्याचा झालाय बसून, आता उतरत आहे आर्या आणि किंशू दीदी.
बाई बाई आर्या दीदी, आर्या किंजू सई खाली वा, सई खाली हो. Riddhi first टाइमच ब्रेक डान्स मध्ये बसली. बघू आता तिचा रिॲक्शन. घाबरली घाबरली पोर. आर्या दीदी कुठे आहे? थांब साई तू उतर. आर्या घाबरली, आर्या. रिद्धी घाबरली, रुही घाबरली. नाही, रिद्धू नाही घाबरली अजून, हसतय. रिद्धू घाबरली का तू? कसा वाटला हे रिद्धू, कसा वाटला? मस्त मस्त.
Riddhi आणि ताई बाई नूडल्स खाते आता आणि शेजवान चटणी एक परत एक्स्ट्रा घेतली. बाई ऐकर Riddhi
हाय.
सई रुही आ- आरू रडत आहे, जम्पिंग जपाकमध्ये पडली म्हणून ती आता रडतय.
पाण्याच्या बोटीला मम्मी, मला पाण्यात जायचंय बसायला.
<laughs>
मम्मी, मला पाण्यात जायचंय बसायला.
आता बस बस.
अरे मला आता जाऊ.
Riddhi आणि बाई आता आकाश पाळण्यात बसेल आणि सई बोटमध्ये बसणार आहे.
थांब रे, मला पण.
सई आता बोटीमध्ये बसली आणि आरू आणि रुही पण. सई चालव पटापट. सई सई हे सई, हा अशी अशी फिरव बघ, उलटी फिरवतोय. हे बाई बाई Riddhi बाई आता आकाश पाळण्यात बसतील. बाई बसलाय आता पाळण्यात आणि Riddhi पण बसली. सईला पण बसायचं आहे पण छोटे पोरांना अलाउड नाही म्हणून मी तिला आता पाठवत नाही. आणि रुहीची घाबरली, रुही ब्रेक डान्स मध्ये बसलेली म्हणून ती नाही बसत आता. Riddhi बघा हाय करतय बाईला बाईला. हे Riddhi बाया.
आता पेपर उडवून पाहिजे होतो.
Riddhi फर्स्ट टाइमच बसली पाळण्यात. बघू आता ती घाबरली का नाही घाबरली तर. एक्सप्रेशन वरून वाटतंय का घाबरली नाही म्हणून हसतय ओरडतय.
आरू आता जम्पिंग जपाकमध्ये बसली होती तर ती पडली म्हणून ते आता लचकलं, पाय लचकलाय म्हणून तिला आता कडीवर घेऊन आता मी चालले घरी.
पडली नाही लचकलं.
आणि Riddhi सई आहे पाळण्यात बसलेत.
आता सर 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 खाली.
हा मस्त जत्रा भरली, भरपूर भरली. आता रात्र पण झाली, आता मी चालले घरी. रिद्धी सई येतील घरी. शंभरला पाच. जत्रेमध्ये काय किती घेऊ तेवढा कमीच असते. पिंजू भेटले आता, माझ्या भावाची मुलगी. सर्व आहे बे. आरू आता किचन घेतय. आरूने आता हे घेतलंय, बाटल्या आहेत, बघू मी आता बाटल्या बघतोय. तर चला मग आपण घरी गेल्यावर भेटू.